इयत्ता आठवीमधील सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. इयत्ता आपण आज धडा क्रमांक तिसरा ब्रिटिश सत्तेचे परिणाम हा धडा अभ्यासणार आहोत. तर ब्रिटिश राज्य जे आहे ते ब्रिटिश राज्य 1916 ते 17व्या शतकामध्ये ब्रिटिशांनी आपल्यावर व्यापार करण्यासाठी म्हणून आपल्या भारतामध्ये सत्ता काबीज केली. नंतर ना त्यांनी सत्ता स्पर्धेसाठी इंग्रज, डच आणि फ्रेंच यांनी आपल्या भारतावर संघर्ष सुरू केला राज्य निर्माण करण्यासाठी. त्याच्यानंतर ना मग इंग्रजांविषयी जेव्हा पोर्तुगीजाचा आलेला कडवा विरोध पुढे मावळला आणि फ्रेंच, डच स्थानिक सत्ता यांच्याशी मात्र इंग्रजांना झगडावे लागले. इंग्रजांनी आपली सत्ता काबीज करण्यासाठी, भारतावर राज्य निर्माण करण्यासाठी प्रथम इंग्रज आणि मराठी यांच्यातले युद्ध निर्माण झालं. ते म्हणजे पहिल्यांदा शिरकाव करण्यात आला. तो शिरकाव त्यांनी इंग्रजांनी आपल्या मुंबईच्या, भारतातील मुंबई ह्या प्रमुख केंद्राच्या आसपास प्रदेशावर मराठ्यांचं प्रभावी सत्ता होती त्याच्यावर काबीज करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यावर मराठ्यांचं राज्य तो जोडा तोडा आणि जोडा जोडा व तोडा हे संभावी व ब्रीद वाक्य निर्माण करून त्यांनी इंग्रजांनी दुहेरी सत्ता जी आहे ती दुहेरी सत्ता म्हणजे एकीकडे राज्य करायचं आणि भारतातल्या लोकांना भारतामध्येच फोडाफोडी करायची याचं धोरण अवलंबन होतं आणि या सत्तेमुळे त्यांनी आपला विस्तार करण्याचा चंग बांधला होता. परंतु मराठ्यांच्या आरमारीपुढे त्यांचा हा सत्ता विस्तार करता आला नाही. परंतु माधवरावच्या मृत्यूनंतर पेशवेपदीला लालसामुळे, सिंहासनाच्या लालसामुळे त्यांनी इंग्रजांची मदत घेतली आणि इंग्रजांचे राजकारणामध्ये प्रवेश झाला आणि त्यातूनच पहिले युद्ध निर्माण झाले. पहिले युद्ध जे ते पहिले युद्ध 1774 ते 1818 या दरम्यान इंग्रजांचे आणि मराठ्यांमध्ये तीन युद्ध निर्माण झाले. मराठ्यांनी एकजुटीने ह्या लढा केल्यामुळे पहिला महायुद्ध मराठ्यांच्या बाजूने विजयी झाला. तर 1782 मध्ये सालाबादचा तह होऊन पहिले महायुद्ध इथे समाप्त झाले. परंतु 1802 मध्ये दुसरे बाजीराव पेशव्यांनी इंग्रजांची तैनात फौजेचा करार केला आणि दुसरे महायुद्ध स्थापन झाले. वसईचा हा तह मराठा सरदारांना मान्य नसल्यामुळे इंग्रज आणि मराठा यांच्यात दुसरे महायुद्ध सुरू झालं आणि यात मराठ्यांचा पराभव झाला. तिसरे महायुद्ध जे आहे ते तिसरे महायुद्ध हे 1818 साली याच्यामध्ये दुसऱ्या महायुद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला तसा इंग्रजांनी आपलं लक्ष जे आहे ते लक्ष इंग्रज विस्तार करण्यासाठी केलं, त्यांचं लक्ष गेलं आणि त्याच्यामध्येच इंग्रजांचा हस्तक्षेप राज्यकारभारात वाढू लागला आणि ह्या हस्तक्षेपामुळे दुसऱ्या बाजीराव यांनी इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारलं. ते तिसरं महायुद्ध म्हणून उदयास आलं. त्याच्यानंतर तैनाती फौजी, त्या फौजी ज्या आहेत या इंग्रजांच्या भारतावर वर्चस्व निर्माण व्हावे यासाठी या हेतूने लॉर्ड वेल्सली यांनी 1798 मध्ये ही पद्धत सुरू केली. तैनाती फौजेचे करार करणाऱ्या सत्ताधीश संरक्षणाचे लष्करी फौज दिली जावे आणि त्यासाठी त्यांनी अटी मराठ्यांपुढे ठेवली. ती पहिली अटी म्हणजे भारतीय राज्यकर्त्यांनी राज्यांचे लष्कर आपल्या पदरी बाळगावे. त्याच्यानंतर लष्कराच्या खर्चासाठी राज्यकर्त्यांनी इंग्रजांना रोख रक्कम द्यावी, उत्पन्नाचा प्रदेश द्यावा, इंग्रजांच्या मध्यस्थीने त्यांच्या राज्यकर्त्यांशी संबंध ठेवावे आणि इंग्रजांचा जो प्रतिनिधी आहे तो आपल्या राजदरबारी ठेवावा, अशा ह्या तैनाती फौजेच्या अटी लावण्यात आल्या आणि ह्या अटी ज्या आहेत त्या अटी अमान्य करण्यात आल्या होत्या. नंतर त्याच्यानंतर छत्रपती प्रतापसिंह हे पेशवाईच्या अस्तानंतर साताऱ्याच्या गादीवर स्थानापन्न झाले आणि त्यांनी त्यांच्या मदतीसाठी म्हणून ग्रँट डफ या अधिकारी इंग्रजाची नेमणूक त्यांनी केली आणि परत पुढे त्यांना पदच्युत करून काशी येथे पाठवलं. परंतु त्यांचे कारभारी रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्लंडमध्ये जाऊन अन्यायाविरुद्ध दाद मागून यश त्यांना मात्र आले नाही. परंतु प्रतापसिंह यांचा मृत्यू झाल्यानंतर लॉर्ड डलहौसी यांनी 1848 मध्ये दत्तक विधान नामंजूर करून साताराचे राज्य खालसा केले. याच्यानंतर की इंग्रजांनी आपली पद्धत जी आहे ती पद्धत आणि कायदे याच्यामध्ये थोडाफार बदल केला आणि त्याचाच परिणाम म्हणून पहिली पद्धत की त्यांनी दुहेरी राज्यव्यवस्था इसवी सन 1765 मध्ये सुरुवात केली. परंतु त्याची परिणाम जो आहे तो परिणाम असा झाला की रॉबर्ट क्लाइव्ह यांनी बंगाल प्रांत सुरू केला. नंतर या पद्धतीने महसूल गोळा करण्याचा अधिकार ईस्ट इंडिया कंपनीने देण्यात आला. अंतर्गत शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम या नवाबकडे ठेवण्यात आला. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी महसूल आपल्या खिशामध्येच मात्र घातला. आणि चौथा म्हणजे की ईस्ट इंडिया कंपनीला भारताच्या व्यापारीला कंपनीने इंग्लंडमध्ये टीका करण्यात आली. दुसरा कायदा तयार करण्यात आला तो म्हणजे 1773 साली रेग्युलेट ॲक्ट. ह्या कायदा जो आहे तो कायदा, या कायद्यामध्ये बंगालचा गव्हर्नर जनरल असा हुद्दा देण्यात आला आणि मुंबई व मद्रास, सध्याचा चेन्नई आपण म्हणतो, या इलाकाच्या धोरणावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकारसुद्धा या इंग्रजांना देण्यात आला. परंतु त्यांच्या मदतीस 4 सदस्याची समिती नेमण्यात आली. या कायद्याने लॉर्ड वॉरन हेस्टिंग्ज याने पहिले गव्हर्नर जनरलचा मान मिळवला. तिसरी कायदा जे आहे, ह्या तिसरा कायदा किंवा त्यांची ती पद्धत जी आहे ती पद्धत पिटकचा भारताविषयक कायदा हा उदयाला आला. परंतु त्याचा परिणाम म्हणजे की भारतामध्ये पार्लमेंटमध्ये नियंत्रण ठेवण्यासाठी एक कायमस्वरूपी नियामक मंडळ स्थापन करण्यात आले आणि त्याचा अधिकार जो आहे तो अधिकार भारतातील अधिकार हा ब्रिटिशांकडे देण्यात आला होता. परंतु हे इथपर्यंत न थांबता इंग्रजांनी आपले प्रशासन जे आहे ते प्रशासनचा आधार जो आहे तो आधारस्तंभ निवड केला. प्रशासनाचा घटक त्यांनी मजबूत करण्यासाठी मुलकी नोकरशहा निर्माण केली. त्याचा उद्देश असा होता की इंग्रजी सत्ता भारतात रूढ करण्याचा त्यांचा उद्देश होता. दुसरा म्हणजे लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी निर्मिती त्याची केली होती आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये असा नियम काढला. त्याच्यात पगार वाढ केली नाही. इंग्रजांनी जिल्हावार विभागणी करून जिल्हाधिकारी शासक नेमला गेला. तो महसूल जो आहे तो महसूल व शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम या मुलकी नोकरशाहीकडे देण्यात आला. तर आतापर्यंत आपण ते त्याच्यानंतर ना दुसरी आहे त्यांचा प्रशासनाचा दुसरा भाग म्हणजे लष्कर. त्या लष्करांकडे इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेशाचे रक्षण करणे, नवे प्रदेश जिंकणे, इंग्रजांविरुद्ध उठाव मोडून काढणे हा त्यांनी दुसरा लष्करी सेवा दल आहे ते लष्करी सेवा दलाचा हा प्रशासनाचा भाग म्हणून त्यांनी निर्माण केला. तिसरा पोलीस दल, की देशामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलाची व्यवस्था त्यांनी निर्माण केली आणि सगळे नियम हे आपल्या बाजूने किंवा आपल्याला सत्ता गाजवण्याचा त्यांनी या पोलीस दलांची निर्मिती केली. त्याच्यानंतर चौथी मुलकी प्रशासनाचा घटक होता तो म्हणजे न्यायव्यवस्था. न्यायव्यवस्था ह्याच्यामध्ये मुलकी खटले चालवण्यासाठी दिवाणी न्यायालय, फौजदारी खटले, त्याच्यानंतर ना की फेरविचारण्यासाठी उच्च न्यायालय आणि ह्या धर्तीवरच न्यायालयाची त्यांनी स्थापना करण्यात आली. परंतु ह्या चांगल्या आणि वाईट गोष्टी, ह्या इंग्रजांच्या चांगल्या आणि वाईट गोष्टी याचा कायदे पद्धतीमध्ये दोष दिसून येऊ लागला. चांगल्याही गोष्टी पुढे आल्या आणि वाईट ही गोष्टी निर्माण झाल्या. पहिली गोष्ट म्हणजे की इंग्रजांनी ठिकठिकाणी वेगवेगळे कायदे निर्माण केले. न्यायदानामध्ये जातीनुसार भेद केला जायचा, परंतु त्यांच्यामुळे तो उदयाला आला नाही. त्या कायद्याची विधी समिती जी आहे ती समिती संहिता तयार केली. कायद्यापुढे सर्व समान हे तत्व त्यांनी लागू करण्यात आलं. परंतु याचा गुणबरोबर दोषही निर्माण झाले. पहिला म्हणजे की न्याय जो आहे तो न्याय हा खर्चिक बनला आणि प्रदीर्घ काळामध्ये खटले चालू राहिले आणि ह्या कायद्यामध्ये भारतीय व युरोप यांच्यासाठी स्वतंत्र असे कायदे निर्माण केले गेले. त्या लोकांसाठी वेगळे खटले सुरू केले, आपल्या भारतीयासाठी हे वेगळे कायदे निर्माण केले गेले. हा दोष निर्माण झाला मोठा आणि त्यामुळे की इंग्रजांच्या आर्थिक धोरण जे आहे ते आर्थिक धोरण आपल्या भारतीयांना शोषवणारी अशी होती. आर्थिक शोषणामध्ये त्यांनी आपल्याला सुरुवात केली. पहिली म्हणजे की आपले आक्रमकांनी भारतामध्ये अनेक स्थायिक होऊन गेले, परंतु अर्थव्यवस्था जी आहे ती अर्थव्यवस्था ही ढासळली गेली आणि ती औद्योगिक क्रांतीमुळे भांडवलशाही अर्थव्यवस्था ही रूढ झाली. त्यामधून जमीन महसूल विषयक धोरण की आर्थिक शोषणामुळे की जमीन महसूल विषयक धोरणा निर्माण केली ती म्हणजे खेड्याची अर्थव्यवस्था ही स्वयंपूर्ण होती. शेती आणि अन्य उद्योगधंद्यातून यातून गावाच्या गरजा गावातच भागत असे, म्हणून की ह्या जमिनीचा भाग हाच ह्या महसूलचा राज्याचा उत्पन्नाचा प्रमुख साधन होतं. पिकानुसार शेत सारा आणि धान्याच्या रूपामध्ये असायचा. पीक नाही चांगले आले तर शेतकरी साऱ्यामध्ये सूट मिळत असे आणि शेत जर उशीर भरणार, शेतसारा उशीर भरण्यास लागला तर जमीन काढून घेतली जात नसे. परंतु इंग्रजांनी हे सर्व धोरण बदलून जमीन महसूल विषयक धोरण निर्माण केले आणि शेतसारा नाही भरला जमीन काढून घेण्याचा नियम लागू केला. दुसरे की त्यांची राज्यवटीतील धोरणाची की वेगवेगळ्या क्षेत्र जे आहे जमिनीचे क्षेत्र मोजून त्यानुसार आकारणी केली जाऊ लागली. शेतसारा हा पैसे मदतीपूर्व भरण्याची सक्ती केली आणि न केल्यास ती जप्त करण्यात आली. अशी पद्धत जमीन महसूलच्या पद्धतीमध्ये निर्माण झाली. परंतु त्याचा परिणाम झाला काय, सरकार, जमीनदार व सावकार, व्यापारी हे वर्ग निर्माण झाला आणि हा वर्ग जो आहे तो वर्ग शेतकऱ्यांचं शोषण करू लागलं आणि शेतकरी कर्जबाजारी होऊ लागला. शेतकरी आपला शेत सारा भरण्यासाठी शेती भाव येईल त्या पिकाने पीक विकू लागले आणि यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी आपल्या हातातून जाऊ लागल्या. त्यामुळे शेतकऱ्यांची व्यापारीकरण जे आहे ते व्यापारीकरण उदयास आले. कुटुंबासाठी आणि गावासाठी शेतकरी अन्नधान्य पिकवत असत. कापूस, नीळ, तंबाखू, चहा अशा पिकांना प्रोत्साहन देऊ लागलं आणि याच नफा मिळवून देणाऱ्या व्यापारी पिकावर जो भर दिला जाऊ लागला यालाच शेतीचे व्यापारीकरण असं म्हणू लागले. परंतु या व्यापारीकरणाच्या ह्याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती जी आहे ती नैसर्गिक आपत्ती ही म्हणजे दुष्काळ, ओला दुष्काळ असू दे किंवा सुका दुष्काळ असू दे, तर ह्या दुष्काळामध्ये सुद्धा ह्या शेतकऱ्यांना सोडलं गेलं नव्हतं. 1860 ते 1900 या काळामध्ये मोठा दुष्काळ पडला, परंतु ते निवारण्यासाठी पाणी पुरवठ्याची योजना राबवण्यावर सरकारने मात्र जोर दिला गेला नाही. परंतु ह्या शेती जमिनीबरोबरच इंग्रजांनी दळण वाहतूक व दळणवळण यामध्ये मात्र सुधारणा केली. कोलकाता व दिल्ली यांना जोडणारा महामार्ग बांधला. मुंबई आणि ठाणे ही पहिली रेल्वे 1853 सालीमध्ये धावली. तारयंत्राद्वारे प्रमुख शहरे व लष्करी ठाणे मांडली. डाक व्यवस्था सुरुवात केली आणि वाहतूक व संपर्क साधनामुळे लोकांच्यात भावना जी आहे ती भावना वाढीस लागली. परंतु इंग्रज आपल्यावर राज्य करीत असताना काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी चांगल्या आणि काही गोष्टी वाईट अशा दोन्ही पद्धती म्हणजे भारताला विकासाकडे पण घेऊन जाणाऱ्या अनेक गोष्टी निर्माण केले. त्यातलीच पहिली म्हणजे वाहतूक व दळणवळण सुधारणा. परंतु याकडे जात असताना त्यांनी दुसरीकडे उद्योगधंद्यांचा ऱ्हास केला. तर त्याचं कारण म्हणजे की भारतातील इंग्लंडवर जाणारा माल जबरदस्तीने कर आकारला जाय, त्यामुळे मालावर कमी कर घेतला जात असत आयातावर, आणि इंग्लंडच्या यंत्रावर तयार झालेले माल मुबलक आणि स्वस्त असे. त्यामुळे उद्योगधंदे अनेक बंद पडले आणि कारागीर बेकार झाले. परंतु या गोष्टीचा उद्योगधंद्याचा ऱ्हास होता होता इकडे भारतीय उद्योगधंद्यामध्ये विकास होत गेला तो भांडवलशाहीमुळे. इंग्रज सरकारचा पाठिंबा आणि व्यवस्थापनाचा अनुभव अभाव असलेल्या उद्योजकांनी नवीन उद्योग निर्माण उभे केले. त्यातलेच दावर यांनी मुंबईमध्ये 1853 साली पहिली कापड गिरणी सुरुवात केली, पहिले भारतीय.
मग ह्या बंगाल प्रांतामध्ये श्रिया ही पहिली तागाची गिरणी सुरू झाली. त्यानंतर जमशेद टाटाजी यांनी 1907 साली Jamshedpur Tata Iron and Steel कंपनीची पोलाद कारखान्याचा सुरुवात केली. मग कोळसा, धातू, साखर, सिमेंट, रासायनिक द्रव्ये यांचे उत्पादन देखील भारतामध्ये सुरू झाले. अशा मोठमोठ्या उद्योगधंद्यांना विकास निर्माण झाला आणि ह्याकडेच आपण पुन्हा ह्या उद्योगधंदे परत त्याच्यानंतर औद्योगिकरण, वाहतूक, दळणवळण यांच्यामध्ये विकास होता होता सामाजिक व सांस्कृतिक याचा मात्र परंपरा जी आहे आपली त्या परंपरांचा सुद्धा अभ्यास करण्यात आला. आणि त्या ह्याच्यामध्ये आज 1784 साली कोलकाता येथे एशियन सोसायटी ऑफ बंगाल या संस्थेची स्थापना झाली आणि जर्मनचे विचारवंत यांनी धर्म, भाषा, इतिहास या भारतीयांचा याचा गाढा अभ्यास निर्माण करून भारताच्या परंपरांविषयी जगत समाज किंवा जगामध्ये निर्माण केलं. सुधारणा कायदा 1829मध्ये लॉर्ड बेंटिक यांनी सतीची पूर्वी सतीबंदी म्हणजे काय, तर सती याचा अर्थ असा की एखाद्या पुरुष वारल्यानंतर ना, एखादा पुरुष मृत्यू झाल्यानंतर ना त्याची पत्नी ही चितेमध्ये ढकलून देणं, तिचा ही अंत करणं म्हणजे सती होय. तर त्याचा कायदा जो आहे तो कायदा सतीबंदीचा कायदा लॉर्ड बेंटिक यांनी केला. हा सुधारणा कायदा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झाला. नंतर लॉर्ड डलहौसी यांनी विधवा पुनर्विवाहाला मान्यता दिली, संमती दिली. या इथपर्यंतच इंग्रजांनी न थांबता आपल्या परत शैक्षणिक सुधारणा सुद्धा मोठा बदल घडवून आणला. तो म्हणजे 1835 साली की लॉर्ड मेकल यांनी इंग्रजी शिक्षण सुरू करण्याची पद्धत सुरुवात केली, शिफारस केली आणि इंग्रजी शिक्षणामुळे भारतीयांना ज्ञान, तंत्रज्ञान अवगत झाले आणि अनेक जनसाक्षरतेचे धडे गिरवण्यास सुरुवात झाली. 1857 सालीमध्ये मुंबई, कलकत्ता आणि मद्रास या ठिकाणी विद्यापीठाची स्थापना झाली आणि पाश्चिमात्य शिक्षण घेतलेला याच नवशिक्षित मध्यमवर्गीयाने भारतात प्रबोधन घडवून आणण्याचं काम निर्माण झालं आणि ह्यातूनच भारताचा विकास जो आहे तो भारताचा विकासाला सुरुवात झाली. तर आपण आत्तापर्यंत हेच पाहिलं की इंग्रज सरकार जे आहे, इंग्रजांची स्थापना कशी झाली आपल्या भारतामध्ये, त्यांनी त्यांचे जे सुधारणा होत्या, त्यांच्या ज्या काही कायदे होते ते कायदे आणि सुधारणा याचा आपण अभ्यास केलेला आहोत. तर पुढील पाठामध्ये आपण आता 1857चा लढावा जो आहे तो लढावा पाहणार आहोत. Thank you.